Hello friends, SK mom's kitchen मराठीमधून मी माधुरी आपले सर्व खवय्यांचे खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण उपवासाची रताळ्याची खीर कशी बनवायची आणि तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये ते बघणार आहोत. तर आपण रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी थोडीशी आवडली तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. आणि ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली परंतु अप्रतिम चवीची अशी खीर आहे. तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा. एक वेळेस केली तर तुम्ही परत परत नक्कीच बनवणार. ही इतकी अप्रतिम चवीची खीर आहे. चला तर आपण आता इथे रेसिपी सुरू करूया. तर इथे बघू शकता मी मध्यम आकाराची 4 रताळी इथे घेतलेली आहेत. तर आता या रताळ्याची आपण साल काढून घेणार आहोत. त्या अगोदर मी यांना अगदी स्वच्छ असं धुवून काढलेलं आहे, कारण यांना माती लागलेली असते. तर अगदी व्यवस्थित धुवून आता आपण या सर्व रताळ्यांची साल काढून घेणार आहोत. तर आपण रताळ्याची साल काढण्याच्या अगोदरच इथे एका बाउलमध्ये पाणी जवळ घ्यायचे आहे, कारण रताळे अगदी साल काढता क्षणीच हे काळे पडायला लागतात. त्यामुळे आपण साल काढल्याबरोबर रताळ्याला अगदी स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे बघा, इथे बघू शकता मी रताळ्याला अगदी छान साल काढून धुवून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे लगेच पाण्यामध्ये घालून घेणार आहोत, म्हणजे हे काळं पडणार नाही. तर अशाच प्रकारे सर्व रताळ्याची मी साल काढून घेणार आहे आणि अगदी स्वच्छ अशा पाण्यामध्ये घालून ठेवणार आहे. तर आता इथे बघू शकता सर्व रताळ्यांचे मी स्वच्छ साल काढून घेतलेले आहे आणि पाण्यामध्येच याचे किस छान बारीक किसणीने करून घेतलेला आहे. आणि हा किसही आपण अगदी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा लगेच काळा पडायला लागतो, हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि अगदी स्वच्छ पाण्याने याला 3 ते 4 वेळेस धुवून घ्यायचं आहे. ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता हे स्वच्छ पाण्याने धुवून झालेले आहे. आता आपण या पाण्यातून रताळ्याचा किस एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आपण बघू शकता अगदी छान पाणी सर्व काढून घेतलेले आहे. आता इकडे गॅसवर मी एक पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे. आता हा रताळ्याचा जो किस आपण घेतलेला आहे तो यामध्ये घालून घेणार आहोत आणि याला अगदी 2 ते 3 मिनिटापर्यंत छान परतवून घेणार आहोत. म्हणजे हे रताळ्याचा किस थोडासा मऊसूत असा होईल आणि थोडंसं शिजल्याही जाईल. तर इथे बघू शकता अगदी व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तर आपण कधी केलेली आहे का रताळ्याची खीर, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर केलेली नसेल तर अशा प्रकारे तुम्ही रताळ्याची खीर उपवासाला नक्की करून बघा, खूपच अप्रतिम चवीची होते. तर आता हा रताळ्याच्या खीरला इथे 2 ते 3 मिनिटे होत आलेली आहे. आता यामध्ये आपण छान परतवून घेतलेला आहे. इथे आपण बघू शकता रताळ्याचा किस किती छान सुटसुटीत असं झालेला आहे. आता यामध्ये आपण काय करणार आहोत, तर इथे दुधावरची मी साय काढून घेतलेली आहे. तर ही 2 चमचे साय आपण यामध्ये घालणार आहोत, कारण आपण 1 चमचा यामध्ये तूप घातलेला आहे. त्यामुळे ही आपण इथे साय जर वापरली तर या खिरीला अगदी छान क्रीमी असं टेक्स्चर येणार आहे आणि चवीला तर खूपच भन्नाट अशी ही खीर होणार आहे. आता आपण हे अगदी 1 ते 1.5 मिनिटापर्यंत छान परतवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आता अगदी छान आपले रताळ्याचा किस परतवून झालेला आहे. आता इथे आपण दूध घालून घेणार आहोत. तर इथे मी घट्टच म्हशीचे दूध वापरलेले आहे. तर हे 500 ते 600 ml दूध मी इथं वापरलेलं आहे. आता हे सर्व दूध आपण गरम करून कोमट करून घेतलेलं आहे. आता हे अगदी व्यवस्थित आपल्याला उकळा काढून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता अगदी व्यवस्थित दुधाला उकळा आलेला आहे. आता हे आपण 3 ते 4 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. म्हणजे हा रताळ्याचा जो काही कच्चेपणा असेल तोही निघून जाईल. तर इथे बघू शकता 3 ते 4 मिनिटे होत आलेली आहे आणि आपला रताळ्याचा किसही बघा किती छान मऊसूत असा दिसत आहे. तर आता अगदी व्यवस्थित अशी आपली खीर इथं तयार होत आलेली आहे. आता यामध्ये आपण अर्धी वाटी मी साखर घातलेली आहे आणि अगोदरच रताळे ही गोड असतात, त्यामुळे साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता या आपण साखर घातल्याच्या नंतरही अगदी 1 ते 2 मिनिटापर्यंत आपल्याला हे दूध थोडंसं आटवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता 2 मिनिटे झालेली आहे. आता इथे मी बारीक किसणीने खोबरं असं छान किसून घेतलेलं आहे आणि त्याला पॅनमध्ये थोडंसं तुपावरती अगदी छान खमंग असं भाजून घेतलेलं आहे. ते खोबरं आपण आता यामध्ये ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर मी काही इथे ड्रायफ्रूट्सही अगदी छान खमंग असे परतवून घेतलेले आहेत. यामध्ये मी काजू, बदाम आणि पंपकिन सीड्स घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, कारण उपवासाची खीर म्हटल्यावर थोडंसं हेल्दी ऑप्शन तर त्यामध्ये यायलाच हवं. त्यामुळे थोडेसे ड्रायफ्रूट्स मी इथे जास्तीचेच घालत आहे. त्यामुळे आपली खिरीची लज्जत आणखीनच वाढणार आहे. त्याचसोबत थोडेसे मी इथं खजूर जी असते ना आपली, तिला थोडंसं आपण इथे काप करून घेतलेलं आहे, तीही घातलेली आहे. यामुळेही खूप छान चव आपल्या खिरीला इथे येणार आहे. तर आता बघू शकता सर्व ड्रायफ्रूट्स घातल्यावर अगदी 1 मिनिटापर्यंतच आपण उकळून घेतलेला आहे, कारण आपल्या ड्रायफ्रूट्सचा आपला क्रंचीनेस आहे तो तसाच राहायला हवा, म्हणून आपण फार जास्त शिजवत बसवायचं नाही. आणि खीरही बघा किती छान घट्टसर अशी झालेली आहे आणि आपल्याला अशीच हवी आहे. आता या आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर आपण इथे बघू शकता, तुम्हाला बघूनच इथं कळत असेल की किती टेस्टी ही खीर तयार झालेली आहे. आपणही एक वेळेस नक्की करून बघा. आणि जे काही थोडेसे मी ड्रायफ्रूट्स मागे ठेवलेले होते आता त्यानेही आपण अगदी व्यवस्थित आपल्या बाउलमध्ये जी खीर काढलेली आहे ती आपण सजवून घेऊयात, म्हणजे दिसायलाही ती आणखीनच सुंदर अशी दिसेल.
तर इथे बघू शकता, अप्रतिम चवीची आपली रताळ्याची खीर इथे तयार आहे. या नवरात्रीच्या उपवासामध्ये आपणही एक वेळेस नक्की करून बघा. खूपच सुंदर चवीची ही खीर होते. तुम्हाला जर उपवासाला विलायची चालत असेल तर तुम्ही तीही घालू शकता. आणि आपण यामध्ये अगदी भरपूर असे ड्रायफ्रूट्स घातलेले आहे, त्यामुळे अप्रतिम चवीची खीर इथे तयार आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी? चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी नातेवाईकांमध्येही शेअर करा. चला तर भेटूया नवीन येणाऱ्या रेसिपीमध्ये.